छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीसाठी उभा असलेल्या उमेदवारांनी बुधवारी वेरूळ येथे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराजांची भेट घेऊन जय बाबाजी भक्त परिवाराचा पाठिंबा मिळावा अशी विनंती केली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवाराची राजकीयदृष्ट्या निर्णय घेण्यासंदर्भात महत्वाची मीटिंग बुधवारी आयोजित केली होती. या निमित्ताने श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज यांची श्री क्षेत्र वेरूळ येथे उपस्थिती होती. या दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उमेदवार संदीपान भुमरे, विद्यमान खासदार इम्तियाज जलील, अपक्ष उमेदवार डॉक्टर जीवन राजपूत, अपक्ष उमेदवार जे के जाधव, अपक्ष उमेदवार संजय भास्कर शिरसाट व शिर्डी मतदारसंघातील अपक्ष उमेदवार भारत संभाजी भोसले या सर्वांनी बाबाजींचे आशीर्वाद घेतले. बुधवारी झालेल्या बैठकीत सात मतदारसंघांमध्ये पाठिंबा देण्यासंदर्भाचे निर्णय अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर दहा तारखेला घेण्यात येणार असून तो निर्णय सर्व प्रसिद्धी माध्यमांना अधिकृतपणे कळवण्यात येईल. आज कोणत्याही उमेदवारासंदर्भात पाठिंब्याचा निर्णय झालेला नाही असे जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने राजकीय समितीचे प्रमुख राजेंद्र पवार यांनी कळवले असून या भेटीदरम्यान जिल्हा संपर्क सेवक शेखनाथ दादा होळकर, जनार्दन अण्णा रिठे, राजाभाऊ पानगव्हाणे, राजू चव्हाण, कवराजी पाटील, श्रीकांत दादा बोडके, रमेश सागजकर, संदीप मोडके, कैलास पाटील कुराडे यांच्यासह असंख्य जय बाबाजी भक्त परिवार उपस्थित होते.